Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आज आपण प्लॅस्टिक कॅरीबॅगचे घरामध्ये खूप सारे उपयोग पाहणार आहोत. तुम्ही कल्पनाही केली नसेल असे इतके उपयोग मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर प्लॅस्टिक कॅरीबॅगचा सगळ्यात पहिला उपयोग इथं आपण बघणार आहोत आणि त्यासाठी इथं मी कॅरीबॅगचा अगदी एक छोटासा तुकडा काढून घेतला आहे. आणि त्यानंतर आपला झाडू बघा, इथं या जागी जर तो व्यवस्थित सील केला नसेल तर तो अगदी लवकर खराब होतो आणि त्याचे अगदी छोटे छोटे तुकडे पडतात. मग यासाठी इथं मी एक ट्रिक या प्लॅस्टिक कॅरीबॅगचा उपयोग इथं मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी इथं बघा, आपण जो कट करून घेतलेला तुकडा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने इथं या झाडूच्या या भागाला गुंडाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं मी थोडीशी इस्त्री गरम केली आहे आणि या इस्त्रीला आपल्याला या कॅरीबॅगवरती फिरवून आपल्याला याला इथं सील करून घ्यायचं आहे. तर असंच अगदी सहज हे सील होऊन जातं आणि असंच पडलेल्या कॅरीबॅगचा आपल्याला इथं खूप छान असा उपयोग होतो आणि आपला झाडू अजिबात खराब होत नाही. तर इथं मी एक छोटीशी प्लॅस्टिकची कॅरीबॅग घेतली आहे. याला इथं एक छोटंसं होल आहे, त्यामुळे इथं मी याला असं खालून आणि वरून असं दोन्ही साईडनं असं याला कट करून घेते आणि इथं या पद्धतीने ही कॅरीबॅग अशी आपली तयार होईल. आणि त्यानंतर बघा, आपल्याला याला असा एक कट द्यायचा आहे आणि त्यानंतर इथं हा प्लॅस्टिकचा असा एक तुकडा तयार होईल. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये हा जो रिमोट आहे आपला, याला आपल्याला असं पॅक करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा बघा लहान मुलं यावरती पाणी वगैरे सांडतात किंवा जेवताना आपला खरकटा हात वगैरे लागतो, त्यामुळे तो रिमोट खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही जर तुमचा रिमोट जर फक्त एका प्लॅस्टिक कॅरीबॅगचा उपयोग करून जर असा सील केला तर तो रिमोट अजिबात खराब होणार नाही. नंतर इथं बघा, मी एका प्लॅस्टिक कॅरीबॅगचा अगदी एक छोटासा तुकडा काढून घेतला आहे आणि त्यानंतर याला 3 ते 4 वेळा असं आपल्याला याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला सर्कल शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा कधी आपण प्रवासाला जातो तेव्हा आपल्याला आपल्यासोबत लहान मुलांची औषधे किंवा एखाद्या वेळेस ऑइल वगैरे कॅरी करावं लागतं, मग ते इतरत्र सांडू नये यासाठी प्लॅस्टिक कॅरीबॅगचा अगदी एक छोटा तुकडा अगोदर लावून आणि मग त्यावरती टोपण लावायचं आहे, जेणेकरून तुमचं तेल किंवा औषध अजिबात बॅगमध्ये अजिबात कुठेही सांडणार नाही. त्यानंतर बघा, प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग आपल्या घरामध्ये खूप जास्त अशा पडूनच असतात, मग त्यांचा खूप छान असा उपयोग आज आपण इथं बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी या कॅरीबॅगला अशा पद्धतीने फोल्ड करून घेतले. 2 ते 3 वेळा आपल्याला याला फोल्ड करायचं आहे. त्यानंतर वरचा आणि खालचा भाग तुम्ही कट करू शकता आणि त्यानंतर इथं आपल्याला याची अशी घडी घालून घ्यायची आहे. इथं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्हाला याची घडी घालून घ्यायची आहे. हा जो लास्टचा भाग आहे तो मी याला असं कट करून घेते आहे आणि त्यानंतर इथं आपल्याला मध्ये स्टॅपल करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला गोलाकार शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी याला असं कट करून घेतलं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला याला अगदी थोडं थोडं अंतर ठेवून एक अर्धा अर्धा इंचाचं अंतर ठेवून तुम्हाला याला असे कट द्यायचे आहेत. तर इथं मी याला पूर्णपणे असे कट देऊन घेतले आहेत आणि आपल्याला आता याला फक्त उघडायची गरज आहे. तर याला अगदी थोडंसं आपण असं ओपन केलं तर खूप छान असं फ्लावर इथं आपलं तयार होतं. जे आपण फ्लावर्स बाहेरून विकत आणतो तेच आपण घरच्या घरी तयार करू शकतो. त्यानंतर बघा आपल्या घरामध्ये असं काहीतरी फर्निचर असतं की ज्याच्या खालच्या बाजूची सफाई करणं आपल्याला शक्य होत नाही, कारण तिथे झाडूही जात नाही. मग अशा वेळी काय करायचं की इथं मी एक plastic carrybag घेतली आणि यामध्ये असा हा थोडासा जाड पुठ्ठा तुम्ही जर घातला तर याने या फर्निचरच्या खालच्या भागाची खूप छान अशी सफाई होते. अगदी झटपट याच्या खाली जो काही केर असेल तो अगदी पूर्णपणे बाहेर येतो आणि यामध्ये आपल्याला जास्त मेहनतही करावी लागत नाही. त्यानंतर बघा पावसाळ्याचे दिवस आहेत आणि बऱ्याच जणी घरामध्ये सॉक्स वापरतात, पण बऱ्याचदा काय होतं की जेव्हा आपण याला घालून पाण्यामध्ये जातो तेव्हा आपले सॉक्स देखील भिजतात. मग अशा वेळी एक खूप छान ट्रिक इथं मी तुम्हाला सांगते बघा. तर जेव्हा कधी तुम्हाला पाण्यामध्ये जायचं असेल त्याच्या अगोदर तुम्ही असं पायांना सॉक्सच्या वरती अशी पिशवी घालायची आणि त्यानंतर आपल्याला हे चप्पल घालायचं आहे. यामुळे तुमचे सॉक्स अजिबात भिजणार नाहीत आणि प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगचा देखील इथं खूप छान असा तुम्हाला उपयोग होऊन जाईल. तर प्लॅस्टिक कॅरीबॅगचे इतके छान असे उपयोग तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशाच नवीन टिप्ससोबत, तोपर्यंत धन्यवाद.